नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस कोणता द्यायचा आहे, कोणती खतं द्यायची आहे आणि कोणत्या वेळेस द्यायची आहे, जेणेकरून त्या खताचा तुरीच्या पिकाला चांगला फायदा होईल आणि आपल्याला वाढीव उत्पादन मिळेल, खर्चसुद्धा आपल्याला कमी येईल. शेतकरी मित्रांनो, माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला कोणत्याही पिकाचं शंभर टक्के प्रॅक्टिकल आणि अचूक नियोजन हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक नक्की करायचं आहे. इंस्टाग्रामवर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, तिथंसुद्धा तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला <clears throat> इतर पिकांसारखं खूप जास्त खताची गरज नसते. म्हणजे तुमच्या कपाशी पिकाला जसे खत लागतं, जेवढे खताचे डोस लागते, तशा पद्धतीचं तूर पिकाला तेवढी खतं लागत नाही. त्याचबरोबर जास्त नत्रयुक्त खते तूर पिकाला त्याची गरज पडत नाही. शेतकरी मित्रांनो, तूर पीक हे असं पीक आहे की जे कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त उत्पादन देतं. मी तुम्हाला <clears throat> तूर पिकाला पहिला रासायनिक खताचा डोस कधी द्यायचा आहे, शेंडे खुडणी कधी करायची आहे, त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. पहिल्या डोसमध्ये मी तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस खत द्यायला सांगितलं होतं पस्तीस चाळीस दिवसाच्या आसपास. आता ही जी आपली तूर या ठिकाणी तुम्ही बघताय तर जवळपास ऐंशी दिवसाची तूर आहे. एक वेळेस खत देऊन झालंय आणि केवळ दहा सव्वीस सव्वीस खत दिलेलं आहे. एक वेळ शेंडे खुडणी केलेली आहे. तुरीची ग्रोथ ही साधारणतः आता जर तुम्ही बघितली तर हाईट साडेचार फुटापर्यंत आसपास आहे. पासष्ट सत्तर फुटवे एका झाडावरती आहे आणि एक खताचा डोस देऊन झाला, दुसरा खताचा डोस आणखी बाकी आहे. मग आज आपण तेच जाणून घेणार आहोत की तुरीला योग्य वेळी दुसरा खताचा डोस हा दिला गेला तर चांगला फायदा होतो, उत्पादन जास्त वाढतं. म्हणजे जास्तीत जास्त फुलधारणा झाली पाहिजे, फुलांचं शेंगात रूपांतर झालं पाहिजे, त्या शेंगाचं पोषण चांगलं झालं पाहिजे, त्याच्या दाण्यातलं वजन वाढलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस हा आपल्याला कधी द्यायचा आहे, तर आपलं तुरीचं पीक हे साधारणतः पंच्याण्णव ते शंभर दिवसाच्या आसपास ज्यावेळेस होतं, किंबहुना एकशे पाच एकशे दहा दिवस. आता व्हरायटीनुसार हा कालावधी कमी जास्त होऊ शकतो, पण साधारणतः पंच्याण्णव ते एकशे दहा दिवस हा जो काही कालावधी आहे तर या कालावधीमध्ये तूर पीक हे फ्लॉवरिंग मॅच्युरिटीमध्ये येतं, म्हणजे या काळात तूर पिकाला कळी धारणा होण्यामध्ये तिथं सुरुवात होते. मग कळी धारणा सुरू होण्याच्या अगोदर साधारणतः आपल्याला वीस दिवसांनी तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस द्यायचा आहे. आता वीस दिवसांनी अगोदर का द्यायचा आहे आणि कोणता द्यायचा आहे, तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला तूर पिकाला रासायनिक खतामध्ये दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला एक बॅग डी ए पी द्यायचा आहे, त्याच्याबरोबर एक bag M O P potash द्यायचा आहे. झालंच तर तुम्ही पाच ते सात किलो सल्फरचा वापर त्याच्यामध्ये करू शकता. आता हे खत व्यवस्थापन आपल्याला कळी धारणा होण्याच्या वीस पंचवीस दिवस अगोदर का द्यायचं आहे, तर डी ए पीमध्ये आहे शेतकरी मित्रांनो नत्र आणि फॉस्फरस. फॉस्फरस पिकाला लागू होण्यासाठी जमिनीतून ज्यावेळेस तुम्ही देता तर त्याला जवळपास पंचवीस तीस दिवस लागतात. म्हणजे कळी धारणा ज्यावेळेस तुमच्या पिकामध्ये येणार आहे त्याच्या अगोदर तुम्ही जर वीस पंचवीस दिवसानं खत दिलं तर नेमकी कळी धारणेच्या अवस्थेत हा फॉस्फेट तुमच्या तूर पिकाला लागू होण्यासाठी तिथं सुरुवात होणार आहे. आणि त्याच्यामुळे फायदा काय होणार आहे, तर जास्तीत जास्त फुलांची निर्मिती तुमच्या तूर पिकामध्ये होणार आहे, फुटवे निघणार आहे, जास्तीत जास्त फुलं निघणार आहे आणि त्या फुलाचं शेंगामध्ये रूपांतर होण्यासाठी तिथं मदत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा डोस मी तुम्हाला रिकमेंड करतो. त्याच्यानंतर पोटॅश आपल्याला जो द्यायचा मी तुम्हाला सांगितलं आहे, तर फुलं अवस्था आणि शेंगा अवस्था याच्यामध्ये साधारणतः पंधरा वीस दिवसाचा गॅप असतो. म्हणजे फुलावस्था लागल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी त्या फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत असतं. त्या शेंगामध्ये दाण्यांचं पोषण व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे त्याचं वजन वाढण्यासाठी, त्याचं चांगलं पोषण होण्यासाठी जो पोटॅशची आवश्यकता लागणार आहे, तर पोटॅश जमिनीतून दिल्याच्या नंतर साधारणतः पस्तीस चाळीस दिवस ते पिकाला लागू होण्यासाठी लागतात. मग तुम्ही जर समजा डी ए पी, जसं मी तुम्हाला समजावून सांगितलं डी ए पी कधी द्यायचा आणि त्याचा काय फायदा होणार आहे, त्यासोबत पोटॅश डी ए पी सोबत द्यायचा आहे, तर फुलधारणा झाल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवस पुढचे धरायचे आणि फुलं अवस्थेच्या अगोदरचे वीस दिवस म्हणजे पस्तीस चाळीस दिवस तुम्हाला पोटॅश हा जमिनीत टाकल्यानंतर लागणार आहे पिकाला लागू होण्यासाठी. म्हणजे नेमकी ज्यावेळेस फुलाचं रूपांतर शेंगात होणार आहे, दाणे बनणार आहे, त्या दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी त्या पोटॅशचा शंभर टक्के तिथं फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तूर पिकाला जो दुसरा रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये डी ए पी आणि पोटॅशचा वापर करायचा आहे. सल्फर तुम्ही ऑप्शनलमध्ये वापरू शकता, नाही वापरलं तर हरकत नाही, पण देऊ शकता. पाच ते सात किलो हा डोस द्यायचा आहे तुम्हाला तूर पिकाला. जवळपास पंच्याहत्तर ऐंशी दिवसाची ज्यावेळेस तुमचं तुरीचं पीक होणार आहे त्यावेळेस तुम्हाला हा रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. आता खत कसं द्यायचं आहे, तर तूर पीक हे ज्यावेळेस चार पाच फुटाची हाईट असते त्यावेळेस खत देत असताना त्याच्या खोडापासून कमीत कमी दीड फूट अंतरावर खत पडलं पाहिजे, अशा पद्धतीने खत द्यायचं. खत पेरणी स्वरूपात द्या, तासाच्या दोन्ही बाजूना खत पडेल अशा पद्धतीने खत द्या.
उघड्यावर खत देऊ नका, जेणेकरून त्या खतातले नत्र वगैरे काय असेल ते उडणार नाही, त्या खताचा पुरेपूर फायदा होईल. किंवा जे काही तण आहे तर तण जास्त उगणार नाही. जमिनीतून खत दिलं तर तणाचा बंदोबस्त कमी होतो, जर उघड्यावर खत दिलं तर तण जास्त वाढते, शिवाय खताचा पुरेपूर पिकाला फायदा होत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला खत व्यवस्थापन जे आहे तर ते करून घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, जर तूर पिकामध्ये झाडं वगैरे वाळत असेल, कुठं तुम्हाला मर रोगाची समस्या दिसत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी एक आळवणी करू शकता. कॉपर ऑक्सिक्लोराईड, रोको पावडर ची तुम्ही आळवणी करू शकता शेतकरी मित्रांनो. अशा वेळेस हुमणी आळी जर असेल तर हमला पाचशे पन्नास तुम्हाला त्या बुरशीनाशकामध्ये घेऊन आळवणी करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस द्यायचा आहे. खतामध्ये खूप जास्त खतं द्यायची नाहीये, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे देण्याची तूर पिकाला गरज नाही. नत्राचा वापर करू नका, युरिया वगैरे अमोनियम सल्फेट वगैरे देऊ नका. ज्यांच्या शेतामध्ये चिबड शेत असेल, म्हणजे पाणी पाणथळयुक्त शेत असेल, असे शेतकरी युरियाचा वापर करू शकता किंवा अमोनियम सल्फेटचा वापर तुम्हाला तिथं करता येतो. पण ज्या शेतामध्ये पाण्याचा चांगल्या पद्धतीने निचरा होतो अशा ठिकाणी नत्राचा वापर करू नका, सल्फरचा वापर करा. पाणथळयुक्त जमिनीमध्ये तुम्ही सल्फरचा वापर करू शकता युरियासोबत. सल्फर ही मुळाची वाढ थांबू देत नाही, त्याच्यामुळे अशा ठिकाणी तुम्हाला सल्फर जास्त फायद्याचा हा ठरू शकतो. अशा पद्धतीनं तूर पिकाला तुम्ही इथून पुढचं नियोजन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या ज्या काही फवारण्या आहे शेतकरी मित्रांनो, तर फवारणीसाठी आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना तिथं मार्गदर्शन करणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. तूर पिकाचं संपूर्ण नियोजन फवारणीचं आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना देत राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा.